You are watching Goa T V twenty-four.
नमस्कार, मी आता आपण आहोत कडशी मोपा या भागात आणि पाठीमागे जी आपली नदी दिसते आहे ही नदी आमच्या या गावाला क अगदी कडशी मोपा गावाला जीवनदायिनी आहे. जवळजवळ दहा किलोमीटर ही गो फकीरपाट्यापासून ते उगवेपर्यंत नदी आहे आणि या नदीवर आमचे सर्व लोकांचे जीवन दान अवलंबून आहे. ही जी नदी आम्हाला बारमाही वाहते आणि त्यामुळे या वनराई जी हिरवी वनराई आपल्याला दिसते ही त्या नदीमुळेच दिसते. ही नदी जरी आता सध्या आम्हाला बा वाहते, अत्यंत चांगलं पाणी मिळतं, परंतु पावसाळ्याचे चार महिने जो रौद्र अवतार घेते त्यामुळे आम ह्या आमच्या जीवनाचा थरकाप उडतो. या नदीला पाणी भरतं पावसाळ्यामध्ये. पूर्वीच्या मनाने ही पुलं जी आता बांधलेली आहे ती पूर्वीच्या पाण्याच्या दरम्यान बरोबर होती, परंतु आता मोपा विमानतळ आणि कॅनल, तिळाळीचा कॅनल झाल्यामुळे जे डायव्हर्ट होत होते पाणी बाजूला, जे दुसऱ्या बाजूला जात होते, हे पाणी आता अडकल्यामुळे सगळं पाणी या नदीच्या प्रवाहात सो येते आणि या नदीच्या प्रवाहात आल्यामुळे नदीला तुडुंब भरून जाते आणि जवळजवळ दहा दहा बारा दिवस या नदीवर पाणी भ भरून राहते आणि भरलेल्या पाण्यामुळे आम्हाला अलीकडे पलीकडे जाता येत नाही. या ठिकाणी पलीकडे थोडा गावं घरे आहेत आणि या बाजूला दहा बारा घरं आहेत आमची. जवळजवळ दहा घरं आमची एवढी या ठिकाणी अडकून राहतो की या घरामध्ये कुठल्याही माणसाला पलीकडे जाता येत नाही. खूप मोठ्या समस्या या ठिकाणी निर्माण होतात आमच्या या पाणी पाणी भरल्यानंतर. अनेक लोक वृद्ध आहेत, शाळेचे विद्यार्थी आहेत, कामाला जाणारे नित्य लोक आहेत आणि अन्य व्यवहारासाठी व्यापारासाठी जाणारे असे अनेक लोक या ठिकाणी व्यापार करतात करतात. या सगळ्या लोकांना नदीला पाणी भरल्यानंतर अडकून राहावं लागतं आणि ही हल्ली बरीच बरीच जवळजवळ दहा वर्ष वर्षानंतर हल्लीच ही समस्या मोठ्या प्रमाणात सुरू झा झालेली आहे आणि मुलांचं मोठ्या प्रमाणात नुकसान नुकसान होतं. मुलं अभ्यास करायचा जो सीझन असतो हा पूर्णपणे पावसाळ्यात असतो आणि पावसाळ्यातला महत्त्वाचा अभ्यासक्रम शाळेतील मुलांना चुकतो आणि त्यांच्या अभ्यासक्रमावर त्याच्यामुळे परिणाम होतो. हुशार असूनही मुलांना आवश्यक तेवढे मार्क मिळत नाही आणि त्यामुळे मुलं मागं राहतात. हवी ती कला एक्स्ट्रा जे काय आहे, कोणी संगीत शिकणार, कोणी कॉम्प्युटर घेणार किंवा आणखी कसला जर काही काही एक्स्ट्रा शिकणार तर त्याही परिस्थिती या वेळात काही करायला विद्यार्थ्यांना मिळत नाही. अन्य सगळ्यात मोठा समस्या निर्माण होतो, कोणी आजारी झाला तर आजारी माणसाला पलीकडे जाता येत नाही. आजार त्याला आजार त्याच्या वेदना घरातील लोकांना विव्हळताना पाहत राहावं लागतं आणि आमचा एवढा भयानक अवस्था त्यावेळी होते. कोणी आजारी माणूस दिसला की रात्री माणसाला त्याच्या संबंधित त्याच्या भोवती बसून किंवा त्याला पाहत ब बसावं लागतं. फार गंभीर समस्या या ठिकाणी होते, भयानक अशी अवस्था त्यावेळी निर्माण होते. आता काही होईल हेही सांगता येत नाही आणि अशा परिस्थितीत त्याला उपायही नाही.
असं असतं, कुणी मदतीला धावून येऊ शकत नाही, हाक मारली तरी येऊ शकत नाही. आणि औषध पाण्याचा सोडाच, पण अन्य भाजी भाजीपाला आणायचं असलं, दूध आणायचं असलं, मासे हे खाण्याचे पदार्थही मुलांना मिळत नाहीत, कुणाला आम्हाला खायला मिळत नाही, आम्हाला ते व्यवस्था होत नाही. त्यामुळे आमचा हा फार मोठा गंभीर समस्या या भागाला निर्माण होते. सरकारने आजवर कधी याकडे the the दुर्लक्षच केलं होतं, परंतु आमचे पत्रकारांनी, पेडण्याच्या पत्रकारांनी याबाबत फार मोठा आवाज उठवला आणि दोन तीन वर्षापासून ही सा प्रशासनाला याची जाणीव करून दिलेली आहे. आणि त्यामुळे गेल्या वर्षी आमचे स्थानिक आमदार प्रवीणभाई आर्लेकर हे स्वतः आले. त्यांनी आमच्या लोकांच्या ज्या वेदना आहेत त्या अत्यंत माणुसकीच्या दृष्टीनं आणि संवेदनशील होऊन त्यांनी पाहिलेले आहेत. त्यांनी स्वतः या लोकांच्या काय हालअपेष्टा होतात ते त्यांनी स्वतः पाहिलं आणि त्यांनी एक विधानसभेमध्ये सुद्धा आवाज उठवला की हा ही समस्या सुटायला पाहिजे म्हणून त्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि मला विश्वास आहे की यावर्षी जरी झालं नाही, निवडणुका आचारसंहितेमुळे हे काम मला वाटतं त्यांना करता आलं नाही यावेळी, तर पुढच्या वेळी तरी पुढचा हा पावसाळा आम्ही असाच काढू, काय होईल काय यावेळी सांगता येत नाही, पण पुढील पावसाळा सुरू होण्यापूर्वी प्रवीणभाई आर्लेकरांकडून हा ही समस्या आमची दूर होईलच. आम्हाला पेडण्याचे मामलेदार त्यावेळचे आमचे मळीक साहेब, त्याबरोबर कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर, याचबरोबर आमचे आपत्कालीन सेवे सेवेचे सगळी यंत्रणा, फायर ब्रिगेडचे गोपाळ शेट्ये साहेब, गोपाळ पवार साहेब, अशा सगळ्या जणांनी आम्हाला फार मोठी मदत केलेली होती. युवा दळवी पोलीस स्टेशनचे अन्य पदी पदाधिकारी या सगळ्यांनी आम्हाला त्यावेळी भरपूर सहकार्य केलं आणि सहानुभूती दाखवली, पाठिंबा दाखवला आणि आमच्या मनातील भीती जी होती ती दूर करण्यासाठी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्यामुळे गेल्या वर्षी आम्ही या परिस्थितीला चांगल्या पद्धतीने तोंड दिलेलं होतं. आणि याही वेळी मला वाटतं काहीतरी उपाययोजना सरकार करेल अशी आशा बा बाळगतो आणि या लोकांच्या कल्याणासाठी, लोकांचा जो हा मोठी समस्या आहे ती समस्या सरकारकडून लवकरच दूर होईल अशी मी अपेक्षा बाळगतो.